रामदास आठवले यांनी महायुतीमध्ये त्यांना किती जागा हव्यात तो आकडा सांगितला. प्रकाश आंबेडकर यांना एवढी मतं मिळाली नाहीत की त्यांना राज्यात मान्यता मिळाली नाहीत. सगळ्या जागा उभ्या करतात पण त्यांच्या जागा निवडून येत नाहीत, असं रामदास आठवले म्हणाले. संजय राऊत म्हणतात, शिंदेंनी शिंदेंचं एन्काउंटर केलं पण एकनाथ शिंदेंनी शिवसेनेचं एन्काउंटर केलं, उद्धव ठाकरेंचं राजकीय एन्काउंटर केलं, अशा शब्दात रामदास आठवले यांनी संजय राऊत यांच्यावर बोचरी टीका केली. अक्षय शिंदे यांनी केलेला प्रकार निंदनीय होता. माणुसकीला कलंक लावणारी ती घटना होती. मी मागणी केली होती की त्याला फाशी व्हायला पाहिजे. त्याने पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याच्यावर गोळी झाडावी लागली. विरोधी पक्षाने यावर राजकारण करण्याची काही गरज नाही, असं रामदास आठवले म्हणाले. महायुतीमध्ये जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. मोठ्या पक्षात सीटचा वाद आहे. अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून ते जागांवर तोडगा काढतील. माझ्या आरपीआय पक्षाला 10 ते 12 जागा आम्हाला मिळाव्यात. या जागा सगळ्या महाराष्ट्रातील आहेत. आम्हाला त्या जागा मिळाल्या तर दलित मतांना वळवण्यात यश येईल, असं रामदास आठवले म्हणाले. दलित मतदार आपल्या बाजूला वळवण्यासाठी आरपीआयला एक विधान परिषद आणि 2 महामंडळं आम्हाला मिळावीत ही आमची मागणी आहे, असं रामदास आठवले म्हणाले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.